आवाज तरी जाते का? चल पटकन मावशी, नंतरला काय.
काही आता आम्ही चाललो आतमध्ये, बघू शकता एंट्री अशी आहे आणि तिकीट आहे तीस रुपये. चला आतमध्ये तुम्हाला दाखवते.
नको आता. नाही ताई, सगळं फ्रीचा कायदा फ्रीचा. मला पण व्हिडिओ
हे का लोणचा,
मस्त लागता.
हे बर्फी घेता.
ते वाली घेतली का?
अरे दे ना पैसे. हा मग आम्ही पण ना बाकी जाऊंगी, आम्हाला शिकवतस. तुला गाय तरी किती का आता
हे पडले. काय घ्यायचं?
ते काला ठेवत घुसकर आला.
मी खा ना. काय ना लागत चांगलं.
पुढं बघायला बघ
काय ना का?
चवला या व्यवस्थित बनवून उगाच घेतलं. हे बघ काहीच नाही ते. कुठलं घेतलं तुम्ही?
पनीरचं पीस पण नाही, ते व्हेजच हेच भेटतील. माझे व्हेजच असणार.
काय यायला लागले तिखट, तिखट लागले का बघू?
हा खा ना एवढा.
शंभर निघायला लागला.
शेजवान तिखट आहे.
हा मग कला खायचा.
फ्राय टाकलं नाही. ऐंशी चाळीस रुपयामध्ये आपल्या घरी आपलं नाम नाही. हे चाळीस रुपये एक्स्ट्रा. हम्म
अरे कुठला तुझा
हिरवावाला माझा
कुठला हिरवा?
हिरवावाला वेळ आल जरा कसं आहे.
अरे शंभर ठेवायचं ना, ऐंशी का ठेवलं पाहिजे तुम्ही?
कोई भी लो अस्सी रुपये में.
हो नाही, मी सगळं शंभर ठेवायचं, ऐंशी ठेवलं तुम्ही, कमी केले वीस रुपये.
अपने में ये जो अलग है, हमारा जो है अलग अलग ही है.
आ अरे कमी केलं तुम्ही वीस रुपये.
टेस्ट नहीं होगा, हाथ काट के फेंक देंगे आपके सामने.
असं कसं भैया? अरे स्वस्त्यांकाला ठेवले.
झाला का नाही रेडी आमचा? ऐंशी रुपयाचा मोळ मोजिटो घेतले आणि स्टोरी ठेवतस. हा असं का?
मी नाही बोलणार.
चल
आगरी महोत्सवला आली आहे मी मावशी सोबत. ए मी कट केलं.
आगरी महोत्सवला.
हे वाला विचार, हे बर्गर मध्ये काहीच नाही बघ. दीदी, बर्गर मध्ये काही काही येत नाही बर्गर मध्ये.
काय घ्यायचंय?
आईस्क्रीम
काय
बरोबर.
चाटले ए, चाटले लोणा चाटले ए, ए, ए.
हा जर व्हिडिओ तुमच्या नवऱ्याने बघितला तर काय करेल तो? माझी बायको
तू मध्ये मध्ये गाणी सुरू नको.
अख्ख्या फॅमिलीला आकाशवाणीत बसवला पाहिजे, मग तुम्हाला कळेल.
ए घबरा, तू मध्ये मध्ये गाणी सुरू करतोस.
गपरा. मी मध्ये मध्ये काय सुरू केली?
हा?
हे मध्ये मध्ये वाजवतच नाही. मी काय करू? मी मध्ये मध्ये नाही, आपलं ठरलेलं बोलतोय, हे आपलं स्वतः आहे. कळलं? पुढच्या वेळेस गाण्याचा कार्यक्रम मी करणार विदाउट म्युझिशियन.
हे तुझ्या ह्याच्यामध्ये हे कर आणि मला सेंड कर.
असं बोलून टाकायचं. पुढच्या
पाठवशील का मला?
असं कोणाच्या पोटावर पाय देऊ नको.
कार्यक्रम
हे पाठव मला.
कशावर?
पोटावर.
आणि मी नोटावर पाहिजे तर मला ओरडला. चलावला नैनो से बाण.
चुप. शिकवणीला सुरुवात करते. उभा राहा. हे काय
आता पहिलंच केलं ना, जास्त करायला लागेल.
गौऱ्या गोट्या डोकं फिरवलं.
हा एक मिनिट, गोट्या माझं टोपण नाव आहे, माझं खरं नाव गौरव आहे.
हा मग मी पण
Hello everyone, I am Gaurav More from Powai filter Pada. Thanks guys, या मॅडम मुळे मी विसरतो, आता माझ्या लक्षात होतं.
झाली शायनिंग मारून झाली.
शायनी, ओ शहर की शायनी.
हा
बोला चला. बरं ऐका ना, आज सुट्टी आहे ना, मला कशाला बोलवलं?
कसली सुट्टी?
होते एवढे एवढे कॅमेरा मला आज आहेत.
असू दे रे, असू दे, गप राहा. हा मला सांग, औरंगजेबला किती बायका होत्या?
येस. कोणला?
कोणला? औरंगजेबला किती बायका होत्या?
आता माझ्या जेबला दोन जेब आहे. औरंगजेबच्या बायकांचं.
हे पटकन सांग.
अरे ओरडता कशाला? तो का माझ्या शेजारी आहे का? दार बाजूला विचारलं, ए भाई कितना बीबी है तेरा? असं आहे काय? औरंगजेबाला किती बायका होत्या? मला काय इथं माझं होत नाही ते बघा पहिलं.
अरे इतिहासात तू काहीच वाचून नाही आला. बाई तुला एकवीसचा पाढा येतो?
मला अख्खा फिल्टर पाडा येतो. एकवीसचा पाडा काय आहे? हा? एकवीस एक एक वीस, एकवीस जुने, एकवीस त्रिक हो हो, एकवीस चोक आ आ, एकवीस पाचा होय होय, एकवीस सात क्या होती, एकवीस साता ओ हो, एकवीस काटा कुठे गेला? एकवीस नव्हे, ए सुकी मासळी एकवीस आहे तुझ्या आईचा गो.
ए! इकडे इकडे, हे काय होत?
एकवीसचा पाडा.
अरे ही फक्त चाल होती, चाल.
हा, माझे बाबा लावतात
आकडे कुठे आहेत? तुझे बाबा आकडे लावतात?
म्हणून तर आम्ही डोंबिवलीत घर घेतलंय. कल्याण बाजारात काय आलं पटकन बघायचं, एक स्टेशन गेलं, पैसे आणले घरी. आणि पुण्यनगरी पेपर फेमस आहे आमच्या घरी.
हो जा आत्ताच्या आत्ता घरी जा आणि वडिलांना घेऊन.
हो. नाही, आम्ही माझ्या बाबांना नाही आणू शकत, त्यांची नजर फिरली तर म्हणजे ते म्हातारे आहेत,
का? हा अच्छा अच्छा, ओके ओके ओके. काय वय काय त्यांचं?
माझ्यातकच वय आहे त्यांचं.
तुझे वडील तुझ्या वयाचे कसे असतील?
मी जन्माला आलो म्हणून ते बाबा झाले ना, म्हणून ते माझ्या वयाचे आहेत.
हा तू काहीही बोलतोयस.
मला जाऊ दे ना मग घरी.
नाही नाही, इकडे बरा. आता इंग्लिश,
ओ इंग्लिश शे वेळ झालेली आहे, पण आता कार्यक्रमाला आले म्हणून.
ए इंग्लिश शिकायचंय.
अरे सॉरी सॉरी, मला वाटतं इंग्लिश बोलायची वेळ झाली की काय.
हा हे बघ, मी तुला एक वाक्य सांगेन मराठीमध्ये, त्याचं तू ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये कर.
हा बर बर. इंग्लिश मी लहानपणा, आता मी येताना गुगल मॅपवरती इंग्लिश ऐकत आलोय. लेफ्ट राईट स्टॉप एवढं इंग्लिश ऐकून आलोय मी. नका शिकू मला इंग्लिश.
हो का?
हा सांगा ना.
मग सांग नाही. त्याने त्याचं काम केलं आणि तो
त्याने त्याने तिचं काम केलं.
तिचं नाही रे, त्याने त्याचं काम केलं.
हा हा, त्याने त्याचं काम केलं.
त्याने त्याचं काम केलं आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
हा, he has done his work.
बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे? Sorry sorry.
हा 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 आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
He has done his work, then then he done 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 done. मला दाढी नव्हती तेव्हा मी यांच्या वर्गात होतो. मला दाढी आली तरी मी यांच्याच वर्गात आहे. हे बाई शिकवा सोडून नुसती पतंग उडवते आणि तुमची पतंग कुणाच्या जीवावर उडते हो?
तू तू जास्त बोलू नका, मी खरंच कानफट ठेवेन तुला मी.
असं.
त्यांच्या सौभाग्यवती अर्धांगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सुद्धा आपल्या कुटुंबाचा वारसा चालवत आहेत.
हे आता
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका आहेत. हर्षदा हृदयनाथ भोईर यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या.
काय घेतला का तुम्ही बघू. आता आमची रुचिताने काय घेतलेला बघू जरा.
तुम्हाला हवंय का? घ्या. कसा? कसा? ए, त्याच्यामध्ये अजून आहे का बा? ए, कुठलं घेऊ बोल ना.